कोल्हापूर पहिले सेना केसरी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्तीला प्रारंभ होतोय. भानेगिरी कुटुंबियांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
थांबा थांबा थांबा, तात्या आले, थांबा, या परत घ्या फोटो हलगे. चला,
उपमहाराष्ट्र केसरी अशोक माने, गुंडाजी पाटील, संभाजी वरुटे सर, भानगिरी कुटुंबीय यांच्या उपस्थितीमध्ये गुंडाजी पाटील यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ.
शाबास, वा रे वा, बहादर हो वा. सेना केसरी अखिल भारतीय स्तरावर सुवर्ण कामगिरी करणारे सेना केसरी गुंडाजी पाटील. पत्रकार त्या बोर्डजवळ नका उभं राहू, आणि जरा जरी वायर कनेक्ट डिस्कनेक्ट झाली प्रॉब्लेम येणार. पहा, जबरदस्त लढत ही 65 किलो वजन गटाची 35,000 एकूण इनाम आहे. 35,000, 35,000 रुपये. शबास, चांगले दिवस आले कुस्तीला, खरोखर चांगले. आणि जे ग्लॅमर निर्माण झालं, महाराष्ट्राचं लक्ष सेना केसरीवरती आहे. आणि प्रमोद नाना भानगिरी सर्व संयोजन कमिटी ध्यासच घेतला होता, करायचं तर भव्य दिवस करायचं, आणि ते स्वप्न आता साकार होताना दिसत आहे. आणि तब्बल 400 पैलवान सहभागी झाले. सकाळचं सत्रही चालू होतं मंडळी, भर होऊन असताना सुद्धा इतके पैलवान, आणि सर्व पंचांनी आयोजकांनी उत्कृष्टपणे संयोजन नियोजन करून अंतिम टप्प्यात ही स्पर्धा आणली. चला, प्रत्येक कुस्ती आपल्याला चांगल्या प्रकारे. शेवट वाघशहाची लढत, पृथ्वीराज मोहोळ आणि महेंद्र गायकवाड.
अहो, कालपासून सांगतो की सुभेदार तालमीचं, सुभेदार तालमीचं नाही सांगितलं.
नाही घ्या आता पण सांगा. बसू दे की मग. बरोबर का?
म्हणून ऑलिम्पिकमध्ये पहिलं पदक मिळवलं खाशाबा जाधवांनी 23 जुलै 1952 साली. आणि शुभम सावंत सोलापूर लालपट्टी, निलेश शिरगोडे कोल्हापूर निळीपट्टी. म्हणून कालच सांगितलं शिवरामदादा तालीम आणि शिवरामदादा तालमीकडे अनेक तालमी, त्यातली सुभेदार तालीमे त्या बाजूला चंदूबाईवाले कुस्ती चुरस निर्माण व्हावी पेशवे काळात निर्माण झालेल्या या दोन तालमी प्रोटेस्ट चॅलेंज झालेला आहे. आणि
हे पहा, पंचांच्या मागं तुम्ही जी मंडळी उभी आहात त्यांनी खाली उतरा, त्या ठिकाणी थांबू नका, विनंती आहे. पंचांच्या मागे कोणी उभं राहू नका. आणि मैदानाच्या बॅरिकेड जवळ प्रचंड गर्दी झालेली आहे, तुम्हाला बसण्याची अतिशय सुंदर व्यवस्था आहे समोर.
नाना नाना सांगा, नाना सांगा, हे पुढं समोरची बाहेर जाऊ देत म्हणा. सिक्युरिटी समोरची समोर.
सिक्युरिटी, बाउन्सर्स, थोडं नियोजन करा. नाना टीम विनंती आहे.
वारीवाज चितपटीनं विजय मिळवला कोल्हापूरचा भरत पाटील.
काय नाव?
वा, तृतीय क्रमांकाचा मानकरी 20,000 इनामाचा.